गुजरी बाजार आर्य समाज मंदिर चौक ते बस स्टँड परिसरापर्यंतच्या मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूला होत असलेल्या बेशिस्त पार्किंगकडे कारवाईची पाठ फिरवली जात असल्याने वाहतुकीला अडचण निर्माण होत आहे. गुजरी बाजार ते आर्य समाज मंदिर चौकापर्यंतच्या अरुंद रस्त्याच्या दोन्ही कडेला बाजारपेठ आहे, तर आर्य समाज मंदिर चौक ते बसस्टँडपर्यंतच्याही रस्त्याच्या दोन्ही कडेला सरकारी कार्यालय, बँक, पतसंस्था, पोस्ट ऑफिस, खाजगी दवाखाने, मेडिकल स्टोअर्स, फूटवेअर, कापड दुकान यासह इतर लहान मोठे व्यावसायिक प्रतिष्ठाने आहेत. या सर्व दुकानासह बँक, पोस्ट ऑफिसमध्ये येणाऱ्या ग्राहकांची वाहने पार्किंग करण्यासाठी दुकान मालकांसह व्यावसायिक संकुल मालकांनी व्यवस्था केली नसल्याने सर्व प्रकारचे वाहन मुख्य रस्त्यावर उभी ठेवली जातात. शिवाय गावातील हा मुख्य रस्ता असल्याने दैनंदिन कामासाठी गावात येणारे व बाहेर गावात जाणाऱ्यांची संख्या मोठी असल्याने त्यांना दुकानासमोरील तासनतास उभ्या राहणाऱ्या या बेशिस्त पार्किंगचा त्रास सहन करावा लागतो. या परिस्थितीवर स्थानिक प्रशासनाने पोलीस विभागाच्या मदतीने मार्ग काढणे अनिवार्य झाले आहे, अन्यथा मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, Pathrot.